बातमी आहे पुणे जिल्ह्यातून. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या मोरवाडी चौकातील अहिल्यादेवी पुतळ्यासमोर अशास्त्रीय आणि भ्रष्टाचारग्रस्त कॉन्क्रीट डिव्हायडर विरोधात आज रिक्षा टॅक्सी चालकांनी मनपा मुख्यालयासमोर जोरदार शक्ती प्रदर्शन केले. महाराष्ट्र रिक्षा पंचायत कष्टकरी जनता आघाडी व ऑटो टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या ठिय्या आंदोलनात हजारो रिक्षाचालक, टॅक्सी ड्रायव्हर, दुचाकीस्वार आणि स्थानिक नागरिकांनी सहभाग घेऊन प्रशासनाच्या मनमानी कारभाराला तीव्र विरोध दर्शवला. सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास सुरू झालेल्या या आंदोलनात आंदोलकांनी मनपा मुख्यालयाला घेराव घालत चुकीचे डिव्हायडर हटवा, भ्रष्टाचार बंद करा, जनतेच्या जीवाशी खेळ बंद करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. डॉक्टर बाबा कांबळे यांनी मनपा आयुक्तांच्या नावे 7 प्रमुख मागण्यांचे लेखी निवेदन सादर केले. मनपाच्या संबंधित विभागाचे अधिकारी अभिमन्यू भोसले यांनी तातडीने आंदोलनस्थळी येऊन निवेदन स्वीकारले आणि डिव्हायडर त्वरित हटवण्याबाबत आश्वासन दिले. यावेळी पिंपरी चिंचवड मनपा फेरीवाला समिती सदस्य सौ आशा कांबळे, अल्पसंख्याक महासंघाचे अध्यक्ष रफिक कुरेशी, सामाजिक कार्यकर्ते राजा नायर, रिपब्लिकन सेनेच्या महिला अध्यक्षा गौरी शेलार, कष्टकरी कामगार पंचायतचे कार्याध्यक्ष बळीराम काकडे, चिटणीस मधुराताई डांगे, कष्टकरी जनता आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष मिनूताई गिल, टपरी पथारी हातगाडी पंचायतचे महाराष्ट्र उपाध्यक्ष दामोदर मांजरे, महिला अध्यक्षा ज्योतिताई कांबळे, सरोजा कुचेकर, विभाग अध्यक्ष नानी गजरमल, पुणे जिल्हा उपाध्यक्ष इस्माईल मामूर शेख, शहर संघटक मालिक शेख, शहर सचिव शिवाजी कुडूक, दिघी विभाग अध्यक्ष श्री पाटील आदी यावेळी उपस्थित होते.
की या ठिकाणी आता परत लांब लचक डिवायडर पाहिजे. तुम्हाला सांगतो, रस्त्याची अक्षरशः पिंपरी चिंचवड शहरातल्या रस्त्याची या अधिकाऱ्यांनी पूर्णपणे वाट लावली आहे, पट्ट्या बोळ केला आहे. अरे एवढे प्रशस्त रस्ते, ते रस्ते तुम्ही कसे काय असे करू शकता? माझं अजून एक आव्हान आहे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत त्यामध्ये खासदार असतील, आमदार असतील, त्यांना आमचं नम्र आव्हान आहे की खरं तर हा प्रश्न त्यांनी हातात घेणं आवश्यक होतं. हा काय आमचा प्रश्न नाहीये, जनता म्हणून आम्ही याच्यावरती काम करतोय, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून तुमची जबाबदारी आहे. जर येत्या 4 दिवसामध्ये जर का या ठिकाणाचे डिवायडर निघाले नाही तर पुढच्या काळामध्ये या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो, शहराचे लोकप्रतिनिधी हे आपण निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत. मतदान केले का नाही आपण?
केलं की नाही मतदान? खासदारांना लोकसभेला मतदान केलं, आमदार केलं, आपण विधानसभेला आमदार केलं, मतदान केलं का नाही? तर लोकसभेला आम्ही मतदान करून तुम्हाला संसदेमध्ये पाठवलं, विधानसभेमध्ये आम्ही तुम्हाला मतदान करून विधानसभेमध्ये पाठवलं. जर का आम्हाला अशा प्रकारचे या ठिकाणी त्रास होत असेल तर मग मात्र आता हा मोर्चा आम्ही काढलेला आहे. आता उद्याच्या बातम्या येतील, बातम्या आमदारांपर्यंत जाणार का नाही? जाणार. आपणही त्यांना निवेदन देऊ. उद्या आपलं निवेदन शहरातल्या सर्व आमदाराकडे आपण देऊ, खासदारांना पण निवेदन देऊ. आणि जर का येत्या 4 दिवसामध्ये, म्हणजे आज सोमवार आहे, पुढच्या शनिवारपर्यंत जर का या डिव्हायडर चुकीचे हटवले गेले नाही तर पुढच्या सोमवारी पिंपरी चिंचवड शहरातील आमदारांच्या आणि खासदारांच्या घरावरती मोर्चा निघणार. मान्य सर्वांना? हे घाबरणार तर नाही तुम्ही? नाही तर तुम्ही म्हणता ना, अरे आमदाराच्या घरावर खासदाराच्या घरावर कसं काय मोर्चा काढायचा? हा, तर लोकशाहीमध्ये तो आपल्याला अधिकार आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळं आपण शनिवारपर्यंत, शनिवारी महापालिका बंद असते, आज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार 5 दिवस आपण दिले. 5 दिवसामध्ये जर काय डिवायडर निघालं नाही तर पुढचा मोर्चा आपण आमदारांच्या घरावर काढू आणि खासदारांच्या घरावर काढू. कारण इथं आयुक्त नाहीच आहे, आता कोणाशी बोलायचं आपण? तर इथल्या लोकप्रतिनिधी लक्ष दिलं पाहिजे. या शहरामध्ये एवढा बट्टाबोळ चालू आहे आणि तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही, कारण हा जनतेच्या जीवाशी खेळ आहे. तर या प्रश्नावरती अत्यंत आपण 2 दिवसापूर्वी निर्णय घेतला आणि आपण आंदोलन केलेलं आहे. तर आता आपण आतमध्ये एक शिष्टमंडळ आपलं जाईल आणि आता जे आयुक्त असतील किंवा अतिरिक्त आयुक्त असतील त्यांना आपण निवेदन देऊ. आपण सर्व कायदा सुव्यवस्था पाळतोय, त्यामुळे आपण कायदा सुव्यवस्थेचा पाळू.
मला माझा आवाज येईल तसा मोठा आहे आवाज.
शांत राहा सगळे, पाटले साहेब आपल्याला माहिती देतात.
आपण मोर्चाला सहभागी झालेले सगळे तुमच्या संघटनेचे पदाधिकारी, इथले सुजाण नागरिक, सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की मी आता येताना कलेक्टर ऑफिसमधून आलोय. कलेक्टर ऑफिसमध्ये एक आयरन नावाची म्हणून एक एजन्सी आहे, ब्लूमबर्ग म्हणून एक एजन्सी आहे. ती एजन्सी प्रत्येक चौकाचा, आपल्याच नाही, पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक चौकाचा अभ्यास करते. तुम्ही काने फाट्याला पण जावा, तिथल्या पण काने फाटे चौकाचा अभ्यास करते, पुण्याच्या चौकाचा. अशी एजन्सी आहे की चौकशी अभ्यास करते की नेमकं काय होत आहे. तर त्यांच्या एका रिपोर्टमध्ये आपल्या चौकात ऍक्सिडेंट होता असा एक रिपोर्ट होता. त्या रिपोर्टनुसार त्यांनी काही आपल्याला सूचना दिल्या होत्या की असं असं तुम्ही करून पहा, ऍक्सिडेंट कमी होतील.
आपण हे गेले 5-7 दिवस तुमच्या सगळ्यांचा विरोध असताना तुम्ही काही सुझाव सुचवले तरी सुद्धा आपण केलं, कारण आपल्याला त्या स्टडी करायचं होतं, त्याचं अनालिसिस करायचं होतं. त्याचं अनालिसिस आज कंप्लीट झालंय. आता पेविंग ब्लॉक मला तिथनं काढता येत नाहीयेत किंवा आम्हाला काढता येत नाहीयेत. आज संध्याकाळी ते बाजूला केले जातील. पण हे स्टडीचा रिपोर्ट हा सगळा कमिशनर साहेबांना आम्ही दाखवणार आहे की साहेब असं असं घडलेलं आहे, अशा अशा त्याच्यामध्ये जर ॲक्सिडेंट कमी झाले असतील किंवा वाचले असतील किंवा काही लोकांना त्याच्यामधनं फायदा झाला असेल तर तुमच्या संमतीने काही कुठला निर्णय घेणार तर तुमच्या संमतीने जे कोणी
नाही. नाही नाही, उलट ऍक्सिडेंट वाढलेत.
तुमचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊनच पुढचा निर्णय घेतला जाईल. कारण हे नागरिकांसाठी आहे, हे माझ्यासाठी नाही किंवा म्युनिसिपालिटीसाठी नाही, हे सगळ्या नागरिकांसाठी आहे. आणि शहरातल्या प्रत्येक नागरिकाचा जीव वाचावा, त्याला सुरक्षित चालता यावं आणि तुम्हालाही त्रास झाला नाही पाहिजे, अशा बाबतीत हे सगळे उपाययोजना चालू आहे. त्याच्यामुळे मला असं सांगायचं, तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करायचं आहे की प्रशासन हे तुमचं काही शत्रू म्हणून काम करत नाही. प्रशासन या 4, 5, 6 गोष्टींचा अभ्यास करून तुमचा निर्णय घेते. त्याच्यामुळे हा निर्णय झाल्यावर तुमच्या कमिटीचे मेंबर जे कोणी असतील 2-3 लोक, तुम्ही त्या अभ्यास झाल्यावर त्याचा अभ्यास तुम्हालाही दाखवला जाईल किंवा तुम्हालाही त्या निर्णयावेळी बोलवलं जाईल. त्याच्यामुळे तुमच्या उपरोक्ष तुम्हाला असं वाटतं की तुमच्यावर लादली जातं अशी गोष्ट होणार नाही. मी एवढं घेण्यासाठी मी कलेक्टर ऑफिसवरनं त्याच चौकशीसाठी कलेक्टर ऑफिसला मीटिंग होती, पुण्यातलीच मीटिंग होती, जिल्हा रस्ता समिती म्हणून असते त्याची, आणि बापूसाहेब स्वतः आले असते, पण बापूसाहेब इलेक्शनचे जे आरक्षण सोडत आहे त्याच्यामध्ये ऑफिसर म्हणून आहेत, त्याच्यामुळे त्यांना तिथून इथं येऊ शकत नाहीत. उपायुक्त पण त्याच ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे तुमची मागणी रास्त आहे, परंतु ते येऊ शकले नसल्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी त्यांच्या वतीने निवेदन स्वीकारून ह्याच्यात चांगलं आपल्याला काय करता येईल एवढं करतो, एवढंच तुम्हाला मी आश्वासन देऊ शकतो. इथंच थांबतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.